पुढे लिहा, गांधीजींच्या जनचळवळीचं पुढचं अजून एक वैशिष्ट्य, प्रोॲक्टिव्ह किंवा प्रतिसादवादी चळवळ. म्हणजे आपण हे जे शब्द बघतोय ना की प्रतिसादवादी, प्रतिसादवादी, तर प्रतिसादवादी होती म्हणजे नक्की कशी, हे आपण अजून थोडंसं डिटेलमध्ये बघूया. लिहून घ्या. गांधीवादी चळवळ पुढील अर्थाने प्रतिसादवादी होती. गांधीवादी चळवळ पुढील अर्थाने प्रतिसादवादी होती. लिहा पुढे काय आहे, गांधीजी कधीही शत्रूच्या पारड्यात चेंडू देत नसत, तर ते शत्रूस प्रतिसाद देण्यास भाग पाडत. गांधीजी कधीही शत्रूच्या पारड्यात चेंडू देत नसत, तर ते शत्रूस प्रतिसाद देण्यास भाग पाडत. म्हणजे कसं, तर आपल्याला माहिती आहे की चौरी चौरा हत्याकांड घडलं. त्या चौरी चौरामध्ये काय घडलं, ती चळवळ अहिंसात्मक मार्गाने पुढे गेली. म्हणजे काय, लोकांनी पोलीस चौकी जाळून टाकली, त्यात पोलिसांचा होरपळून मृत्यू झाला. मग आता याने काय झालं, याने बॉल ब्रिटिशांच्या कोर्टात गेला ना. काय झालं, ब्रिटिश शासनाला लोकांवर अन्याय अत्याचार करायला, त्यांना शिक्षा ठोठावायला संधी मिळाली ना, की बघा या लोकांनी असा असा गुन्हा केला, आता मात्र आम्हाला यांना शिक्षा द्यावीच लागेल. मग अशा वेळी जेव्हा वाटतंय की परिस्थिती हाताबाहेर जाते, तर गांधीजींनी काय केलं, लगेच ती चळवळ थांबवली. का? कारण लोकांचं अजून नुकसान होऊ नये. म्हणजे आपण जेव्हा एखादी कृती करतो तर ती कृती जोपर्यंत आपल्याला हवी तशी होत असेल तोपर्यंतच ती न्यायची. पण आपल्याला असं वाटतं की ती नियंत्रणाबाहेर जातीये तर मात्र ती पुढे न्यायची नाही. कारण मग त्याने काय होतं, समोरच्याला पण चान्स मिळतो ना की तुम्ही हे असं असं जे केलं ते बेकायदेशीर केलं, तुम्ही जे काही केलं ते असंविधानिक केलं, तुम्ही हिंसा केली, आंदोलकांनी राज्यकर्त्यावर हात उगारला, त्यांच्या बाबतीत अहिंसा केली, कायद्याचं उल्लंघन केलं. तर म्हणून गांधीजी नेहमी काय करत की अशा प्रकारे शत्रूच्या पारड्यात कधी बॉल जाऊच देत नव्हते. ते शत्रूस प्रतिसाद देण्यास भाग पाडत. प्रतिसाद देण्यास भाग पाडत म्हणजे कसं, आपण आपली शांतपणे कृती करायची, जी काही आपली ठरवलेली असेल ती. मग त्यामुळे ब्रिटिश शासनाला असं वाटायचं की याने काय होणार आहे. पण हळूहळू ती चळवळ इतकी पुढे जायची की ब्रिटिश शासनाला काहीतरी त्याच्यावर कृती करायला लागायची. म्हणजे कसं, जसं सविनय कायदेभंगाचं आंदोलन झालं आणि दांडी यात्रा झाली, तर ब्रिटिशांना सुरुवातीला काय वाटलं त्या दांडी यात्रेत की काय करणार हे लोक, समुद्रकिनारी जाणारे आणि मीठ हातात घेणारे, याने काय होणार आहे. पण जेव्हा ब्रिटिशांनी बघितलं की ती चळवळ भारतभर पसरती आहे आणि सगळीकडे लोक कायद्याचा भंग करत आहेत, तेव्हा ब्रिटिशांना कळलं की अरे ही एक खूप साधी कृती होती पण याचा परिणाम खूप मोठा आहे आणि आता आपल्याला काहीतरी कृती करावी लागेल, आता आपल्याला काहीतरी ॲक्शन घ्यावी लागेल. त्या अशा प्रकारे गांधीजी कोणीतरी केलेल्या कृतीला स्वतः स्वतः त्याच्यावर रिॲक्ट नसत होत, तर स्वतः कृती करायची आणि ब्रिटिशांना प्रतिसाद द्यायला भाग पाडायचे. पुढे लिहा, पुढाकार नेहमी गांधीच घेत. पुढाकार नेहमी गांधीच घेत म्हणजे काय करायचं हे नेहमी गांधीजी ठरवत. असं नाही की ब्रिटिशांनी काहीतरी केलं मग त्याच्या उत्तरादाखल गांधीजींनी ते केलं, असा तो जो म्हणजे खेळ असतो ना, तो काय आपण त्याला पाठशिवणीचा खेळ म्हणतो, तू मला मी तुला, असं ते तसं खेळ कधी त्यांनी खेळला नाही. त्यांनी त्यांचं त्यांचं ठरवून ठेवलेलं होतं. आता चळवळ या टप्प्यात आली आहे, लोक एवढे एवढे तयार झाले, आता पुढच्या टप्प्यात आली आहे, आता पुढच्या टप्प्यात आली आहे, असं त्यांचं जे मार्गक्रमण होतं, तो जो स्वातंत्र्य चळवळीची त्यांची ती जी ट्रॅजेक्टरी होती ती ठरलेली होती. त्याच्यात ब्रिटिशांनी काहीही केलं तरी गांधीजी त्याच्यात काही फार बदल नव्हते करत, आपल्या ठरलेल्या मार्गानुसार ते चळवळ एकेका टप्प्यावर पुढे नेत होते. त्यामुळे पुढाकार नेहमी गांधीच घेत. वेळ, स्थान, मुद्दा हे सर्व ते स्वतःच ठरवत. हे पण एक महत्त्वाचं गोष्ट आहे की सगळं काही आपल्याला चळवळ करायची ना, आपल्याला जन आंदोलन करायचं ना, मग सगळं आपणच ठरवायचं, ब्रिटिशांना नाही ठरवू द्यायचं. वेळ, स्थान, मुद्दा हे सर्व ते स्वतःच ठरवत व ते कधीच प्रक्षोभित होत नसत. म्हणजे ते कधीच चिडत नसत किंवा एखादी घटना घडली की लगेच त्याच्यावर काहीतरी प्रतिक्रिया द्यायची, चिडचिड करायची. मग कसं असतं, नेता चिडला की लोक पण चिडतात आणि मग गोष्टी नियंत्रणाबाहेर जातात. म्हणून ते स्वतः कधीच चिडायचे नाही. एखादी गोष्ट मनासारखी घडली नाही जरी तरी ते शांत राहायचे, ते स्वतः कधी प्रक्षोभित व्हायचे नाही. कारण साधी गोष्ट आहे, नेता चिडले की लोक चिडतात, लोक चिडले की ती चळवळ अनियंत्रित होते आणि ब्रिटिशांना अजून मग अन्याय करायला ब्रिटिशांना अजून संधी मिळते. तर त्यामुळे त्यांनी कधीच ती चळवळ प्रक्षोभित होऊ नये, आपण प्रक्षोभित होऊ नये यासाठी त्यांनी स्वतः नेहमी काळजी घेतली. पुढे लिहा, पुढे एक हेडिंग टाकून जस्ट असं लिहून घ्या, गांधीवादी चळवळ आणि तिचे पूर्णपणे अहिंसात्मक असणे. गांधीवादी चळवळ आणि तिचे पूर्णपणे अहिंसात्मक असणे. म्हणजे ही जी नेहमी ओरड होते की गांधीवादी चळवळ अहिंसात्मक आहेत का, तर कितपत ती अहिंसात्मक होती, अहिंसात्मक असणं म्हणजे काय, तर याचं एक व्यवस्थित आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे की अहिंसात्मक होती म्हणजे काय होती, कुठल्या लिमिटपर्यंत होती, तर हे सगळं हे लिहून घेऊया आपण थोडंसं. गांधी हे फक्त एक नाही, गांधी अनेक आहेत. गांधी हे फक्त एक नाहीत, गांधी अनेक आहेत. म्हणजे काय, तर गांधीजींच्या व्यक्तिमत्वाला वेगळे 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 पदर आहेत, त्यांच्या व्यक्तिमत्वाला वेगळे वेगळे स्तर आहेत, वेगळे वेगळे लेअर आहेत. आपल्याला जे दिसतं ते एकच गांधीजी एकच नाही आहेत. गांधी हे फक्त एक नाही, गांधी अनेक आहेत. जेव्हा आपण त्यांच्या चळवळीविषयी बोलतो तेव्हा, जेव्हा आपण त्यांच्या चळवळीविषयी बोलतो तेव्हा आपण त्यांना राजकारणी म्हणून बघितले पाहिजे. त्यांना लोकमानसिकतेची उत्तम जाण होती. परिणामी ते त्यांना लोकमानसिकतेची उत्तम जाण होती. परिणामी ते हे देखील जाणून होते की परिणामी ते हे देखील जाणून होते की लोकचळवळ अहिंसात्मक राहू शकत नाही. बघा, गांधीजींना हे माहिती होतं की आपण जरी म्हणतोय की आपल्याला पूर्णपणे अहिंसात्मक चळवळ उभारायची, तरी लोक हे अहिंसात्मक मनोवृत्तीचे नसतात, हे लोकांचं मानसशास्त्र त्यांना माहिती होतं. लोकचळवळ अहिंसात्मक राहू शकत नाही, म्हणूनच ते आपल्या मानसिक अभ्यासाद्वारे समजू शकत की चळवळ केव्हा सुरू करावी व केव्हा संपवावी. चळवळ केव्हा सुरू करावी व केव्हा संपवावी. ते नेहमी ते नेहमी शालीन शेवट करत. याला इंग्रजी शब्द आहे ग्रेसफुल एक्झिट. ग्रेसफुल शब्दाला आपण शब्द वापरला आहे शालीन, आणि एक्झिट म्हणजे शेवट. कुठल्याही चळवळीचा शेवट करताना त्या चळवळीतून काहीतरी हाती जे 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 काही हाती लागलं तेवढं ते हाती लागून जर वेळ आली तर ते त्या चळवळीला संपवत होते. असं नाही की ती चळवळ नियंत्रणाबाहेर जातीये, मग लोक अनियंत्रित होऊन काम करतात, त्याच्यात काम करताय, पण त्यातून मग काही उत्पन्नच होत नाही, उलट भारतीयांची जास्त हानी होतीये, जास्तीत जास्त लोकांवर ब्रिटिश सरकार खटले चालवतंय, जास्तीत जास्त लोकांना सजा सुनावतंय, तर याने काही अर्थ नव्हता, त्याने मनुष्यबळाची हानी झाली असती. म्हणून एखादी चळवळ जर त्यांना असं वाटतंय की आता ही नियंत्रणाबाहेर जातीये तर ते लगेच त्याचा ग्रेसफुल एक्झिट करायचे. जो काही त्याचा फायदा आपल्या पदरात पाडून घेता आला तो पाडून घेऊन ते, म्हणजे असं नको व्हायला, ब्रिटिशांनी लोकांची ही मानसिकता करायला नको की बघा तुम्ही जनचळवळी करता पण त्याचा तुम्हाला काहीच फायदा नाही होते, उलट अजून अजून लोकांची हानी होती, जास्तीत जास्त लोक तुरुंगात जातात, ते असं नको व्हायला. त्या चळवळीचं काहीतरी यश आपल्या पदरात पडलं पाहिजे, जेणेकरून पुढची चळवळ सुरू करताना लोक त्याच्यासाठी प्रवृत्त होतील. कारण ह्युमन सायकोलॉजी अशी असते की आपल्याला जर एखादी गोष्ट आपण केली आणि त्याच्यातून जर का आपल्याला अपेक्षित यश मिळालं तरच आपण ती करायला प्रवृत्त होतो. जर का आपल्याला त्याच्यातून अपयश मिळालं तर आपल्याला परत ती गोष्ट करावीशी वाटत नाही. तर हे ते जाणून होते. त्यामुळे प्रत्येक चळवळीचा जो काही लाभ जितका जास्त पदरात पाडून घेता येईल तेवढा तो घेतल्यानंतर गरज पडल्यावर ते शांतपणे ग्रेसफुली ती जी मोहीम होते ती बंद करत किंवा ती मोहीम पूर्ण करत. पुढे लिहा, ते नेहमी मोहक शेवट करत व चळवळ हिंसात्मक होण्यापूर्वीच ते संपवत. व चळवळ हिंसात्मक होण्यापूर्वीच ते संपवत. ठीक आहे, तर हे झालं, आपण जनचळवळीबद्दलची माहिती बघितली. आता पुढे आपल्याला सिलेबसनुसार बघायचं नॉन कॉपरेशन मुवमेंट म्हणजेच असहकार चळवळ जी 1920 ते 22 या दरम्यान घडली. गांधीजींची रणनीती काय होती, कशी होती हे आपण अभ्यासलं. आता त्याचा ॲप्लाइड यूज म्हणजे त्याचा ॲप्लिकेशन त्यांनी कसं केलं, तर अर्थातच पहिली जी होती ती असहकार चळवळ होती. आपल्याला पुढच्या लेक्चरमध्ये असहकार चळवळ आपण बघूया.